अगं नेहा, झाली का गं तयारी? चल ना लवकर.
हो हो, बस झालंच, करतच आहे.
चल ना लवकर, किती वेळ करतो? चल.
हो हो, चल चल.
तुला माहित आहे ना मॅरेज ब्युरोवाल्याचं घर?
हो हो, आज तिचं ऑफिस बंद आहे, आपण तिच्याच घरी जाऊ आज. पण तू फोटो आणि बायोडाटा घेतला का?
हो हो, सगळंच घेतलं, तुझ्या बॅगेत टाकलं. चल लवकर आता मी.
चल चल, हेच घर आहे. मॅडम आहेत का घरी?
हो, कोण आहे? या या.
काल फोन केला होता ना मी.
अरे हो हो, काल फोन केला होता तुम्ही. मुलीचा बायोडाटा आणला का तुम्ही? या ना आतमध्ये, बसा बसा.
हो हो.
वाव, सुंदर आहे मुलगी. वा वा, छान. माझ्याकडे ना दोन तीन मुलं आहेत, मी तुम्हाला बायोडाटा दाखवते, तुम्ही त्यातला एखादा पसंत करून पहा.
बरं बरं, दाखवा मॅडम.
बसा दोन मिनिटं. हा, हे बघा, हे तीन मुलं आहेत. हा बघा मुलगा सरकारी नोकरीवर आहे, रंग काळा आहे आणि उंची पाच फूट आठ इंच आहे. आणि हा बघा, हा मुलगा.
बस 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 बस, ह्याच क्वालिटी मध्ये सफेद कलरचा दाखवा.
<laughs> No, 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 no.